भाग्यवती थांब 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 थांब.
हळूहळू.
नेटवर्क आहे का बघ ना. लाईव्हला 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 लाईव्हला. उचल, ह्याला उचल, ह्याला उचल.
एक मिनिट, आरती फक्त काही एक मिनिट ठेवा.
धन्यवाद.
रेणुका माता मंदिर केशव नगरला आज आपण भंडारी सगळ्या या समाज सेवा या ट्रस्टच्या माध्यमातून असं एक अप्रतिम मंदिर इथे बांधलेलं आहे. फार सुंदर दर्शन तुमच्या सगळ्यांमुळे झालं, आरती झाली. नवरात्राचा हा उत्सव आपल्या सगळ्यांसाठी एक खूप महत्वाचा उत्सव असतो. स्त्री शक्तीचा तो जागर असतो. या 9 दिवसामध्ये आपण सगळे उपवास करून नवीन वर्षाची पुढच्या येणाऱ्या दिवाळीची सुरुवात करतो आणि खूप उत्साहाच्या भरात हा साजरा केला जातो आणि खूप आस्थेने प्रेमाने आपण इथे येतात आणि अतिशय नियोजनबद्ध दर्शन आणि उपक्रम जे तुम्ही इथे घेता त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा देते. आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपलं स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते आणि मंदिराला एकच विनंती करते की पाहिजे तेवढे फोटो काढा, पण जिन्यावर फोटो काढू नका, कारण का ऍक्सिडेंट होऊ शकतो. जिन्यावर चालताना कोणीही तुम्ही कुणाचा कोणी तुमचा दोन्ही फोटो काढू नका. जिन्याच्या वर काढा नाही तर खाली काढा. It is dangerous. तुम्ही विचार करा, अर्ध लक्ष त्या कॅमेऱ्यात, अर्ध लक्ष त्या पायरीमध्ये, तुम्हालाही हानी येऊ शकते आणि ज्याच्यावर काढतो त्यालाही हानी येऊ शकते. त्याच्यामुळे मी मंदिराला विनंती करेन की नियम कायदा करा की फोटो बाहेर येऊन काढा. या सगळ्या आस्थेच्या गोष्टी असतात. मी मंदिरात खूप प्रेमाने येते, मी फोटो काढायला प्रेमाने मी येत नाही, मी माझा विश्वास आहे म्हणून येते मी. त्यामुळे माझी मंदिराला विनंती आहे, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या मंदिरांना पत्र आता लिहिणार आहे आजच्या अनुभवामुळे की मंदिर ही आस्थेची गोष्ट आहे, ही सेल्फीची वास्तू नाही. बाहेर पाहिजे तेवढे सेल्फी काढा, माझं काही म्हणणं नाही, पण आपल्या मंदिर हे श्रद्धेचं स्थान आहे. श्रद्धेच्या स्थानातून बाहेर या 2000 फोटो काढा, पण श्रद्धेच्या वेळी थोडीशी शिस्त ही आपण सगळ्यांनी पाळावी एवढीच विनम्र विनंती. धन्यवाद.
पुनश्च एकदा मी ताईंचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण वेळ दिला ताई, त्याबद्दल पुनश्च एकदा खूप खूप आभार. वेळ दिला.